पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे दोनच दिवस उरलेले असताना उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटीचा वेग वाढवलाय, तर रात्रीचा दिवस करून उमेदवार पायाला भिंगरी लावून प्रचार करताना दिसून येत आहेत. आज सय्यदनगरमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार निवृत्ती बांदल, फारुख इनामदार, श्वेता घुले तसेच अश्विनी सूर्यवंशी यांनी प्रचार सुरू केलाय. यावेळी सर्व उमेदवारांचं स्वागत फटाक्यांची आतिषबाजी करून करण्यात आलंय. यावेळी सर्वत्र मतदारांनीच उमेदवारांना पेढे वाटून त्यांचं स्वागत केलंय. अजितदादांनी दिलेला शब्द म्हणजे पक्का वादा असल्याचं उमेदवारांनी यावेळी उपस्थित मतदारांना सांगितलंय. तर अजितदादांनी जाहीरनाम्यामध्ये जी आश्वासनं दिलेली आहेत ते तात्काळ पूर्ण करण्यासाठी आम्ही महानगरपालिकेमध्ये पाऊल ठेवल्यापासून करणार असल्याचं सांगण्यात निवृत्ती अण्णा बांदल, श्वेता घुले, अश्विनी सूर्यवंशी यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलेलं आहे. पाहुयात सविस्तर स्टार महाराष्ट्र न्यूजचा हा रिपोर्ट.
या ठिकाणी सय्यदनगर परिसरामध्ये आज रॅली चाललेली आहे. अण्णा, राष्ट्रवादीचे सगळं जल्लोष पाहायला मिळतोय, गल्लोगल्ली तुमचं स्वागत केलं जातंय, फटाक्यांची आतषबाजी केली जाते, काय सांगाल?
ह्या ठिकाणी फारुख नानाचं काम, फारुख नानाची माणुसकी, फारुख नाना काय माणूस आहे आज आम्ही सकाळपासून पाहतोय. एवढा मोठा जल्लोष आहे, हजारांनी लोक मागं पदयात्रेत आहे, गल्ली गल्लीत बोळा बोळात घराघरात सगळ्यांचं स्वागत होतंय. सगळ्या उमेदवाराला शाल, नारळ, पेढे देऊन त्यांचं स्वागत होतंय. खऱ्या अर्थानं फारुख नानांनी ह्या परिसरात केलेलं काम, त्यांनी लोकांना सांभाळलेलं त्यांचं नेतृत्व आज आम्हाला सकाळपासून दिसतंय की फारुख नानासारखा माणूस आमच्या जोडीला असल्यामुळं, सुपबसारखा माणूस आमच्या जोडीला असल्यामुळं राष्ट्रवादीचा पॅनल हा 100% निवडून येणार, त्याच्यामध्ये कुठलाही शंका राहिली नाही. चारही लोक निवडून येणार एवढं मी गॅरंटी सांगतो. एवढा मोठा जल्लोष अख्ख्या प्रभागात कुठंच नाही, पण हा जल्लोष सय्यदनगरमध्ये झाला. मी सय्यदनगरच्या लोकांचं लाख लाख शुभेच्छा करतो, त्यांचा शुक्रिया अदा करतो. फारुख नानावरती षडयंत्र रचलेलं ते आज उघड झालं. त्याच्या काही हिडीव आल्यात, ती हिडीव आल्यामुळं फारुख नानाचा काय दोष नसताना त्यांना दोषी ठरवण्यात येत होतं, पण काही हिडीव आज समोर आल्यात, त्याच्यातून सगळं उघडं झालं. विरोधकांचं पितळ काही त्यांना कुठं जागा राहिली नाही, म्हणून खऱ्या अर्थाने त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. एकही विरोधकाचा उमेदवार निवडून येत नाही, ही एवढं मी 100% गॅरंटी देतो.
दादा, तुम्ही फारुख नानांचे चिरंजीव आहात, काय वातावरण म्हणताय? सगळे तरुणाई तुमच्याबरोबर वाटते.
तुम्ही बघा, इथं प्रत्यक्षात लोकांचा प्रतिसाद बघा, त्या हिशोबाने आज विजयाच रॅली निघते असं वाटतंय. लोकांच्याकडून जल्लोष साजरा करतोय आपण आज.
अगदी बरोबर आहे. ताई, तुम्ही काय सांगाल की आज एवढा प्रचंड उत्साह दिसतोय सय्यदनगरमध्ये, सकाळपासून तुम्ही फिरताय, काय वाटतंय?
एवढ्या लोकांचा आम्हाला उत्साह मिळतोय पाहायला की आमचा विजयच झाला असं घोषित करायला पाहिजे.
काय सांगाल ताई, सकाळपासून जोरदार प्रचार रॅली आहे, सहभागी झाला आहे, महिलांचे प्रश्न आहेत, काय वाटतंय आजची रॅली पाहिल्यानंतर?
नक्कीच आजच्या या रॅलीमध्ये सर्व मतदारांचे, सर्व नागरिक वर्गांचा हाच उत्साह, हाच जल्लोष घेऊन आम्ही पुढे जात आहोत. या आपण रॅलीमध्ये पाहत असाल, ही नुसती रॅली नसून ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची विजयी रॅली आहे. त्या माध्यमातून सर्व राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी होणार आहेत आणि हाच विजय पाहून अख्ख्या प्रभागामध्ये सर्वांचं अभिनंदन होत आहे. आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचेच उमेदवार म्हणजे घड्याळच जिंकून येणार आहे. धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फार प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला पाहायला मिळाला आहे. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद. काय कसं वाटतंय?
आप सभी को, चाचा और दादा को मेरा सलाम. अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. जिसे आप सभी को पता है, इस साल मेरे फुप्पा जान श्री फारूक भाई इनामदार इलेक्शन में खड़े हैं. पिछले 5 सालों से वो नगर सेवक नहीं थे, पर उन्होंने हमारा साथ नहीं छोड़ा. जैसे कि पानी की समस्या हो, रोड की समस्या हो, लाइट की समस्या हो, ड्रेनेज की समस्या हो, वो हमेशा हमारे साथ थे, वो हमेशा हमारे पास और साथ रहेंगे. इस चीज़ पर मैं बस एक ही चीज़ बोलना चाहूँगी, गंगा चले ऊपर,
फारूक भाई सुपर. अगर आप चाहते हो कि आपके दादा और बच्चों की कुछ भी फैसिलिटीज़ है वो पूरी हो जाए, तो इस वक्त पे वक्त बताता है घड़ी और घड़ी बताता है फारूक नाना. तर आपल्याला माहीत आहे की फक्त या वेळीस गुलाल फक्त अजित दादा, अजित दादा, अजित दादा भेटणार आहे. चारही गुलाल. जय सय्यदनगर, जय महाराष्ट्र.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.